नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही आमच्या व्हिडिओ आवडीने बघता, छान छान कमेंट करता, तुम्हाला मी माहिती सांगते ती आवडते, तर खूप खूप धन्यवाद. तर आज आपण बोलूया अशा विषयावर की शेळ्यांच्या बाबतीत किंवा शेळी पालनाचा जो उद्योग आहे त्याच्यात महिलांची भूमिका. तर बघा, आता आम्ही आमचं स्वतःचंच एक एक्झाम्पल देतो. माझी आई मुंबईला असताना ब्लाऊजे शिवायची, पूर्ण दिवस ब्लाऊज शिवणे, भरपूर पैसा कमावला. पण गावाला आल्यावर नुसतं घरात बसून राहणं तिला काही असं स्वतःलाच आवडलं नाही की आपण एवढा पैसा कमवत होतो, आता आपण नुसतं घरात बसलेलं आहे, काहीच करत नाही, असं आतून तिला मनाला वाटायला लागलं. त्यातनं तिने विचार केला का चला काहीच न करण्यापेक्षा आपण एक शेळी आणूया, एक शेळी पाळून बघूया. तर ती एक शेळी पाळता पाळता आज बघा एवढ्या साऱ्या शेळ्या झाल्यात. तर हे महिलांसाठी ज्या घरी असतात, घरची कामं करतात. आता असं नाही की सगळ्या महिला घरी असतात, गावाला असतात मग त्या घरीच बसलेल्या असतात. खूप अशा बायका आहेत ज्या म्हणजे दुसऱ्यांच्या वावरात कामाला जातात, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 400 रुपये रोजानी, भरपूर अशी कामं असतात. पण ती काय बघा, आता पेरणीच्या टायमाला म्हणजे खुरपणी हे ते असं म्हणजे दिवस निवडलेले आहेत, त्या त्या टायमाला कामं असतात. बाकीच्या टायमाला त्या बायका घरीच बसलेल्या असतात. म्हणजे त्यांचं जे इन्कम सोर्स आहे ते बंद असतं ना थोडक्यात. जेव्हा काम असतं तेव्हा त्या कामाला जाणार, मोलानी म्हणा कसं म्हणा कामाला जाणार, पैसे कमवणार, त्याच्यानंतर त्या घरीच बसलेल्या असतात. तर हे जे हे स्वतःचं आहे, हे एक बिझनेस टाईपमध्ये पण होतं ना. आवडीने पाळलं ते एक ठीक आहे, पण एक बिझनेस टाईपमध्ये पण होतं ना. महिला स्वतः कमवून स्वतःच्या जीवावर राहू शकतात. असं एक शेळीपासून 2 शेळ्या, 4 शेळ्या, थोड्या म्हणजे थोड्या पैशात कमी खर्चामध्ये सुद्धा शेळीपालन सुरू करून लाखोंचा म्हणजे टर्नओव्हर महिला घेऊ शकतात, ते पण घरच्या घरी. असं नाही की कुठं बाहेर जाऊन म्हणजे फिरून वगैरे असं काही झंझट नाही आहे. घरच्या घरी स्टार्टअप करून आता आम्हीच बघा ना, एक शेळी घेतली होती, त्याच्यात एवढ्या झाल्या, आता 6 बोकडे आमचे विकायला आहेत, 4 बोकडे विकले आहेत. म्हणजे आम्ही तरी हे 4 वर्षे झाले सुरुवात करून, पण आता इतकं झालं आहे. तर हे महिलांसाठी म्हणजे असं खूप छान आहे करण्यासाठी. त्याचबरोबर बघा, शासनाच्या खूप साऱ्या सवलती आहेत महिलांसाठी की जेणेकरून त्यांनी घरच्या घरी स्वतःच्या जीवावर त्यांचं म्हणजे इन्कम स्टार्ट करावं. त्याच्यासाठी खूप खूप काही काही योजना आहेत. आता तुम्ही बचत गटामध्येच बघा, शेळी पालनासाठी पण बचत गटा थ्रू पण पैसे मिळतात, योजना आहेत म्हणजे त्याचे फॉर्म भरावे लागतात, त्या योजने थ्रू आपल्याला मदत भेटते, जेणेकरून आपण महिला, आपण म्हणण्यापेक्षा जेणेकरून महिला घरच्या घरी बसून स्वतःसाठी काहीतरी करू शकतील, याच्यासाठी स्वावलंबी होऊ शकतील याच्यासाठी. तर भरपूर लोक याचा फायदा घेतात, भरपूर लोकांनी अजून फायदा घेतला पाहिजे. आणि बसून राहण्यापेक्षा स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे. याच्यासाठी बघा शेळीपालनाचे प्रशिक्षण पण भेटलं जातं, ज्याचं सर्टिफिकेट होतं. किंवा आता तुम्ही बघा शेळ्यांना आमच्या बिल्ले म्हणजे ते कानाला लावतात ते, तशी नोंदणी पण झालेली आहे. तर त्याचं पण एक म्हणजे असं कसलं डॉक्युमेंट काढायला लागतं गं मम्मी,
काय
ते त्यांच्या कानाला बिल्लेची नोंदणी झाली त्याच्यानंतर?
ते आपण ट्रेनिंग घेतलं ना, ट्रेनिंगचं सर्टिफिकेट भेटतं आणि त्यांचं बिल्ले असतात त्याची नोंदणी झालेली असते.
हां, मग त्याचा काय फायदा होतो आपल्याला?
आपल्याला समजा लेडीजना लोन काढायचं असलं तर ते सवलतीनुसार भेटतं ना, बचत गटातून याच्यातून,
शेळ्यांवर लोन भेटतं का? म्हणजे बचत गटातनं सुद्धा किंवा असं डायरेक्टसुद्धा बँके थ्रूसुद्धा आपल्याला लोन वगैरे भेटू शकतं.
बँके थ्रू पण भेटतं.
म्हणजे एवढ्याशा ह्याच्यावर आपण खूप काही काही करू शकतो, मोठे मोठे उद्योग करू शकतो. आणि शेळ्या म्हणजे आता एक दोन आता आम्ही तर वाढवणार आहे बघा, आम्हाला जास्त हे करायचं त्याच्यामुळं. तर एक वेळेस जर 50 ते 60 पिल्लं एका टायमाला विकली गेली तर किती पैसे निघतील, म्हणजे भरपूर असं याच्यातनं इन्कम महिला काढू शकतात, महिला गट.
महिला रोजगार.
आणि ते पण घरच्या घरी राहून स्वतःच्या शेतातच गवत, थोडासा कडबा, खाण्याची व्यवस्थित योजना केली, तिथल्या तिथल्या क्षेत्रात राहणाऱ्या चांगल्या शेळ्या घेतल्या तर चांगलं उत्पादन निघून बरेच अशा महिला आहेत ज्या वर्षाचं म्हणजे लाखोंमध्ये उत्पादन घेतात. आता माझ्या याच्यात एक कमेंट पण होती, वर्षाचं त्यांचं किती लाखांमध्ये त्यांचं उत्पादन होतं आणि त्या महिलाच आहेत. तर अशा प्रकारे म्हणजे केलं पाहिजे सगळ्यांनी असं एक आवड म्हणून पण, किंवा स्वतःच्या जीवावर असं काहीतरी स्वावलंबी होण्यासाठी असं महिलांनी केलं पाहिजे. याच्यासाठी खूप तुम्हाला मदत घेण्यासाठी प्रशिक्षणं वगैरे, शेळ्यापालनाची प्रशिक्षणं पण म्हणजे एकदम सुरुवातीपासून ते सगळं लास्टपर्यंत त्यांची पूर्ण माहिती देतात आणि प्लस तुम्हाला त्या प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट पण भेटतं. तर असे म्हणजे तुम्ही ह्या योजना आहेत ना त्यांचा फायदा घेऊन महिलांनी खासकर याचा फायदा घेऊन स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे आणि असं छान म्हणजे स्वतःच्या जीवावर असं जगलं पाहिजे की नाही. तर मित्रांनो असंच मला वाटतं आणि बस एवढंच. आमच्या व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद. आणि मला जे म्हणजे वाटतं, मला जे असं वाटतं व्हिडिओमध्ये सांगितलं पाहिजे, व्हिडिओमध्ये ह्या गोष्टीवर व्हिडिओ काढल्या पाहिजेत, ह्या टॉपिकवर काढल्या पाहिजेत, तेच मी जास्त करून काढून सांगते. आणि बाकी तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असाल तर पूर्ण व्हिडिओ बघून छान छान कमेंट करत जा. आमच्या मम्मीलासुद्धा घरात बसून राहणं काही जमत नव्हतं आणि तिने कधीच अशी वावरातली कामं केलेलीच नव्हती, त्याच्यामुळं तिला असं दुसऱ्यांच्या इथं जाऊन मुलांनी काम करणं म्हणजे तिला ते जमणारच नाही. मग तिने स्वतःचंच हे केलं. तरी तिने आमच्या स्वतःचे जे वावर आहेत त्याच्यात आजपर्यंत ना खुरपायला कोणी घेतलं, ना काढायला, ना कशाला, कशालाच दुसरा माणूस घेतलेला नाही. आमचं जे काय ते आम्ही स्वतः स्वतःच करतो. पण त्याचसोबत शेतीसोबतच आता माझे पप्पा म्हणजे सुट्टीच्या दिवशी असतात, नाहीतर माझी मम्मीच सगळं सांभाळते. पण शेतीव्यतिरिक्तसुद्धा तिने काहीतरी पाहिजे म्हणून हे केलेलं आहे. आणि आता आमचं जसं जसं थोडंसं चांगलं होईल तसं आम्ही इथं पूर्ण स्लॅब टाकणार आहे शेळ्यांसाठी, म्हणजे आम्हाला अजून जास्त उत्पादन घेण्यासाठी,
कमी जागेत जास्त उत्पन्न घे.
कमी जागेत जास्त उत्पन्न. म्हणजे काय करणार, स्लॅब घेणार, खाली शेळ्या किंवा वरती शेळ्या आणि खाली खाण्याचं त्यांचं कसं आहे. आता हे कसं उडतं वगैरे, आणि म्हणजे ते दोघंजणं घरी नसले तर आम्हा दोघींनाच हे खूप वजन आहे, याला पॉसिबल नाही होत एवढं उचलणं आणि बांधणं. तरी आम्ही त्या दिवशी बांधलं होतं, पण कसं आहे कडबा सगळं भिजतो, आता ते भुसकाट भिजल्यामुळं कितीतरी भुसकाट वाया गेले. ते तसं नाही झालं पाहिजे, त्याचं पण व्यवस्थित योजना केली पाहिजे ना, म्हणून आम्ही इथं एक स्लॅब टाकणार आहे. पण आता बघू, पहिलं आम्हाला आमच्या घराची सुद्धा सोय करायची, आमचं घर पण पूर्ण गळत आहे. पैशाच्या व्यवस्थेनुसार आम्ही एक एक गोष्टींची सुधारणा करणार आहे. त्याच्यानंतर कुट्टी मशीन पण घ्यायची आम्हाला, आमचा चारा वाया जातो आहे जास्त. पहिलं आम्ही हाताने कुट्टी करत होतो, हाताने कुट्टी करत होतो म्हणजे माझा भाऊ करायचा, म्हणजे कॉलेजवरनं आल्याच्यानंतर मम्मीला करून द्यायचा. असं आम्ही सगळे सगळ्यांना मदत करत पुढं पुढं चालतो आहे ना, त्याच्यामुळंच आम्ही सक्सेस होत चाललेलो आहे. असं नाही की मी नाही करणार, मी ते असं नाही, आम्ही करतो सगळे मदत, त्याच्यामुळं चाललेलं आहे. पण आता तो कॉलेजला जातो आणि मम्मी कशी करणार कुट्टी, आता तिचा हात बघा अजून पण नीट नाही झालेला, तर मम्मीला नाही होत कुट्टी करणं, त्याच्यामुळं तर घेणार एक छोटी कुट्टी मशीन पण घेणार आहे. म्हणजे थोडी थोडी सुधारणा करत चालणार आहे आणि ती ह्यांच्याच इन्कममधनं करत चालणार आहे, थोडं थोडंसं सुधारणा. बाकी व्हिडिओ आमच्या आवडत असतील तर पूर्ण बघत जा आणि खूप खूप धन्यवाद.
इथपर्यंत आणल्याबद्दल.
हा, तुम्ही मला इथपर्यंत आणलेत. अजून 29 सबस्क्रायबर झाले तर माझे 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील. तर तुम्ही मला असाच सपोर्ट करत राहा, माझ्या व्हिडिओ पूर्ण बघत राहा. खूप खूप धन्यवाद मित्रांनो. कधी वाटलंच नव्हतं मी हा चॅनल माझा इतका ग्रो होऊ शकतो. मी याच्या आधी पण एक चॅनल खोलला होता, त्याच्यावर पण माझे म्हणजे 500च्या पुढे सबस्क्रायबर झाले होते, पण मी माझ्या मूर्खपणामुळे तो डिलीट करून टाकला. नाहीतर आत्ता माझे त्याच्यावर तर 3 वर्षापूर्वीच माझे त्याच्यावर एक महिन्यातच म्हणजे 500च्या पुढे सबस्क्रायबर झाले होते.
आपण डिलीट करत होती, पण मी म्हणलं सबुरीचे फळ चांगलं असतं.
नाही, हा मी डिलीट नव्हते करत, पण मला कधी वाटलंच नव्हतं की तुम्ही एवढ्या आवडीने आमचे व्हिडिओ बघसाल. त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद मित्रांनो. खूप मस्त वाटतं हे, म्हणजे इतकं मोठं झालं आहे खरंच. असं व्ह्यूज किती पण येऊ दे, तुमचे जे थोडेसे व्ह्यूज येतात ना ते पण मला खूप जास्त वाटतात. त्याच्यामुळं खूप खूप धन्यवाद.